उडीद वडे म्हटलं की अगोदर आपल्याला उडदाची डाळ भिजवावी लागते, नंतर ती वाटून त्याचे उडीद वडे केले जातात. परंतु आता झटपट जर आपल्याला उडीद वडे खाऊशी वाटले तर काय करायचं, तर त्यासाठी मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने रव्याचे वडे कसे बनवायचे, रव्याचे उडीद वडे याची रेसिपी दाखवणार आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे, अगदी 10 मिनिटात तयार होणारे हे वडे आहेत. तुम्ही नक्की करून बघा आणि चवीला तर एवढे भन्नाट आहेत, कुरकुरीत, अतिशय असं झणझणीत मस्त वडे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या घरात लहान मुले असतील तर नक्कीच हे टिफिनसाठी अतिशय उपयुक्त अशी रेसिपी आहे किंवा मोकळ्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा हे खूप सुंदर लागतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा बारीक रवा वापरायचा आहे आणि एकाच वाटीचं मेजरमेंट ठेवायचं आहे. आता ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी इथे 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. तर एक वाटी पाणी टाकलं, त्यानंतर अजून एक वाटी मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता पाणी छान गरम होईपर्यंत आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी सैंधव मीठ वापरलेलं आहे, तुम्ही साधं मीठ देखील वापरू शकता. त्यानंतर 1 चमचा मी इथे तूप वापरलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. आता त्यानंतर 2 लहान बारीक चिरलेल्या मिरच्या घातल्यात आणि हिरवीगार अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे छान उकळून द्यायचं आहे. त्याआधी आता इथे आपण अर्धा चमचा इतकं जिरं वापरायचं आहे आणि थोडेसे चिली फ्लेक्स वापरायचे आहे. चिली फ्लेक्समुळे खूप छान चव येते वड्यांना, तर हे स्किप करू नका, नक्की टाका. आणि जर तुमच्याकडे नसेल तर लाल तिखटाचा वापर केला तरी चालेल. आता हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि ह्याला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये रवा घालणार आहोत. आता रवा घालताना पटकन सगळी वाटी ओतायची नाही, तर अशा प्रकारे थोडं थोडं रवा टाकत जायचं. यामुळे काय होतं, गुठळ्या होत नाहीत रवाच्या आणि व्यवस्थित रवा आपल्याला मळता येतो. जर गुठळ्या राहिल्या तर आपले वडे व्यवस्थित होत नाही, तर अशा प्रकारेच रवा घालायचा आहे. आता गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे आणि हे छान घट्ट होईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे, जसं की आपण उपीट करतो त्याप्रमाणे. आता छान हे घट्टसर झालेलं आहे बघा. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा आणि थोडंसं कोमट होईपर्यंत आपण हे कढईमध्ये झाकूनच ठेवणार आहोत. आता कोमट झाल्यानंतर एक ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये हा सर्व रवा आपण काढून घ्यायचा आहे. आता हा थोडासा मळून घ्यायचा आहे आपल्याला, जसं आपण पिठाचा गोळा करतो अगदी त्याचप्रमाणे मळून घ्यायचा. तर खूप सुंदर होतात बरं का हे वडे. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.
आता थोडं गरम जर असेल तर यामध्ये थोडासा पाण्याचा किंवा तेलाचा हात घेऊन तुम्ही हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, एकजीव पीठ करायचं आहे, कारण त्याशिवाय आपले वडे वळलेच जाणार नाहीत. तर अशा प्रकारे जोर लावून व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाचा जोपर्यंत गोळा होत नाही तोपर्यंत पीठ एकजीव मळून घ्यायचं आहे. खूप झटपट होणारा पदार्थ आहे आणि खूप चवीचा पदार्थ आहे बरं का. तर अशा प्रकारे आपलं पीठ छान मळून होत आलेलं आहे, गोळा आपला तयार होत आलेला आहे. व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल पिठाचा मस्त असा आपला गोळा तयार होत आलेला आहे. तर खूप चवीचा पदार्थ आहे हा आणि खूपच लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा आहे. एका वड्या एवढा गोळा घेऊन छान मळून घ्यायचा आहे. त्यानंतर मळून झाल्यानंतर पूर्ण प्लेन करायचं आहे, कुठेही चीर ठेवायची नाही. आता मळून झाल्यानंतर बोटाच्या साहाय्याने किंवा एखादं तुमच्याकडे गोल आकाराचं काही कटर असेल तर त्याच्या साहाय्याने आतमध्ये असं एक बीळ पाडून घ्यायचं आहे. आता हे बघा, असं बीळ पाडून घेतल्यानंतर सेम उडीद वड्याचा आकार द्यायचा आहे. आता अशा प्रकारे आपण बाकीचे वडे देखील करून घेणार आहोत. तर तुम्हाला मी अजून एक वडा करून दाखवते. प्रत्येक वड्याच्या वेळेस पीठ असं थोडंसं मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे उडीद वड्याचा आकार देऊन हे वडे तयार करून ठेवायचे आहेत. आता एका साईडला मी तेल देखील तापायला ठेवलेलं आहे. तेल असं जास्तही कडकडीत करायचं नाही, असं गरमच तेल करायचं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण वडे सोडूयात. एक 3-3 4-4 वडे सोडून आपण व्यवस्थित तळून घेणार आहोत. आता वडे तळताना गॅस एकदम मोठा ठेवायचा नाही, स्लो मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. थोडा वेळ स्लो ठेवायचा, त्यानंतर मीडियम फ्लेमवर. जेव्हा आपण सुरुवातीला वडे तेलामध्ये घालतो तेव्हा स्लो गॅस ठेवायचा आणि वडे घातल्यानंतर गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा. छान असे कुरकुरीत. आणि जेव्हा आपण वडे काढतो अगदी त्या टायमाला गॅस मोठा ठेवायचा आहे. आता त्याचं कारण असं, जेव्हा आपण मोठा गॅस ठेवतो ना तेव्हा अजिबात वड्यांमध्ये तेल राहत नाही, अगदी संपूर्णपणे वड्यांमधलं तेल निघून जातं आणि वडे छान असे कुरकुरीत होतात. तर ही महत्त्वाची टिप्स आहे, जेव्हा वडे काढतो ना तेव्हा एक अर्धा मिनिटभर गॅस मोठा ठेवायचा. आता अधूनमधून आलटून पलटून वडे घेतलेले आहेत तर मस्त आपले कुरकुरीत असे वडे तळून झालेले आहेत. तर आता व्यवस्थित तेल निताळून हे वडे आपण काढून घ्यायचे आहेत. तर खूप छान कुरकुरीत होतात, क्रंची होतात. आता हे वडे तुम्ही चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. आता दुसऱ्या बॅचमध्ये आपण बाकीचे वडे तळून घेणार आहोत. तर तुम्ही ह्या वड्यांबरोबर खोबऱ्याची चटणी किंवा टोमॅटोचं केचप, सॉस किंवा तुम्ही जर सांबार केला तर तो सुद्धा खाऊ शकता. आता पाहू शकाल तुम्ही, अतिशय कुरकुरीत आणि मस्त असे आपले रव्याचे वडे झालेले आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. Thank you.